नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रभू रामचंद्राचा वनवास चौदा वर्षांनी संपला, पण मुंबई गोवा महामार्ग चौदा वर्षात झाला नाही याचे दुःख वाटत आहे. नुसते पाहणी दौरे कशासाठी करायचे, त्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी कामचोरीगिरी करणारा कुचकामी रवींद्र चव्हाण यांचा मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा, असा महायुतीला घरचा आहेर शिवसेना शिंदे गटाचे रामदास कदम यांनी दिलाय. विशेष म्हणजे ठाण्यात मेळाव्याच्या निमित्ताने येत त्यांनी चव्हाण यांना चिडवले असल्याने आता भाजप गोटात नाराजी व्यक्त झाली आहे. ठाण्याच्या राम गणेश गडकरी रांगायतन येथे शिवसेना शिंदे गटाचा मेळावा झाला. यावेळी रामदास कदम यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत अनेक मुद्द्यांना हात घातला. यावेळी उद्धव ठाकरेपासून जे उद्धव ठाकरेपासून ते भाजप नेत्यापर्यंत अनेकांचा त्यांनी समाचार घेतला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सध्याच्या मुंबई गोवा महामार्गावरून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना खडेबोल सुनावले. रामाचा वनवास चौदा वर्षांनी संपला, पण मुंबई गोवा महामार्ग चौदा वर्षात झाला नाही. या मार्गाची अत्यंत वाईट अवस्था आहे. या मार्गासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचीही भेट घेतली, पण आम्ही असे काय पाप केले असा संतापही कदम यांनी व्यक्त केला. या महामार्गाची जबाबदारी असलेले मंत्री कामचोरीगिरी करण्यासाठी केवळ पाहणी दौरे करत आहेत, त्यांचा राजीनामा द्या असेही कदम यावेळी म्हणाले. कोका कोला कंपनी कोकणात येणार होती तेव्हा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडे खोके मागितले होते असा आरोप कदम यांनी केला. सत्य बाहेर काढायचे असेल तर कोका कोलाच्या डायरेक्ट डायरेक्टरला विचारा असे ते म्हणाले. कोकणात महायुतीला कोणताच अडथळा येणार नाही, पण दापोली विधानसभेवरून मिठाचा खडा टाकण्याचे काम भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून होत असल्याचा आरोप रामदास कदम यांनी यावेळी केला. दोन हजार एकोणावीसमध्ये युती असतानाही भाजपाने योगेश कदमला मतदान केले नाही. आता योगेश कदमला तर बदनाम करण्याचे काम सुरू आहे. या संदर्भात पंतप्रधानांसह सर्वांकडे पत्रव्यवहार केला आहे. तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो आहोत, तरी दापोलीच्या भाजप पदाधिकाऱ्यांचे कारस्थान कसे आहे याविषयी त्यात सविस्तर लिहिलेले आहे असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.